राग समजतो त्याचा सर्वांना.
प्रेम त्याचं कोणाला उमगत नाही. भावना त्याच्याही उचंबळून येतात, पण तो जनरली कोणाला दाखवत नाही. त्यालाही वाटतं मनसोक्त रडावं, त्यालाही वाटतं कुशीत शिरून हमसून रडून घ्यावं, व्यवहारा पलीकडे जाऊन भावनेच्या विश्वात रमावं. तो पुरुष असतो, त्याला कुठे काय समजत असतं. त्याची पत त्याच्या पाकिटातल्या पैशावरून ठरत असते. शर्टातल्या हृदयाला कोणी कधीच विचारत नसतं. रडला तर तो कमकुवत ठरतो, रडला तर तो कमकुवत ठरतो, चिडला तर तो हिंस्र ठरतो, आत्महत्या केली तर तो भ्याड ठरतो, अपयशी ठरला तर नाकारा ठरतो, प्रेमात झुरला तर देवदास ठरतो आणि विमनस्क फिरला तर वेडा ठरतो. भावनेच्या पुरानंतर तो गाळात रुतून बसतो. कोणीतरी कधीतरी हात देईल म्हणून वाट बघत बसतो. कितीही त्रास झाला तरी मर्द को कभी दर्द नहीं होता एवढंच म्हणतो आणि गप्प बसतो.